नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघूया की रोजचीच बनवली जाणारी कांद्या बटाट्याची भाजी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने आणि एकदम झटपट आणि एकदम चविष्ट अशी तयार होणारी आणि कमीत कमी मसाले वापरून मस्त अशी भाजी तयार होते. तर त्यासाठी मी 2 ते 3 मिडियम आकाराचे बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेत आणि त्याच्यातच 2 ते 3 कांदेसुद्धा कट करून घ्यायचे अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये पातळ म्हणजे पटकन शिजतात. याला मी स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता लगेचच एका कढईमध्ये मी 3 ते 4 छोटाले चमचे तेल टाकून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर लगेच 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरा टाकून घ्यायचं आहे. आता जिरे आणि मोहरी चांगले तडतडल्यानंतर लगेचच मी ते 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतल्यात, त्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. आता तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता मिरच्यासुद्धा चांगल्या तळल्या गेल्यानंतर लगेच मी इथं 2 मिडियम आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करून घेतले, ते सुद्धा आपल्या इथं टाकून घ्यायचे. आणि मस्त 1.5 ते 2 मिनटं हा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये असं परतून घ्यायचा आहे. आता 1.5 ते 2 मिनिट झालेले आहेत. आता लगेच आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूया. तर मी इथं लगेचच मसाल्यामध्ये 1 चमचा धना पावडर घेतला आहे, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतले. हे मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये ना जास्त मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही आपल्याला, एकदम कमी मसाल्यामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीत ही भाजी बनवून तयार होते. तर हे मसालेसुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत आणि हा टोमॅटो आपल्या तेलामध्ये छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत हे मसाल्यांना तेल सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला छान असायला परतून घ्यायचे आहे मीडियम गॅसवरती. अशाच पद्धतीने परतत राहायचं. तर बघू शकता मस्त असे टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेले आहेत आणि हे मसालेसुद्धा छान असे परतलेले. आता लगेच आपण ते कट करून घेतलेले कांदा आणि बटाटे इथं टाकून घ्यायचे, स्वच्छ धुवून मगच टाकायचे आणि छान असे याच्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. तर आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनटं फास्ट गॅस ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती हे बटाटे आणि कांदे छान असे परतून घ्यायचे. म्हणजे नीट बटाटे परतल्यानंतर छान आता बटाटा पटकन शिजतो आणि चवीला पण खूप छान असा लागतो. त्यामुळे 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवर अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे आणि कांदे छान असे परतून घ्यायचे. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी केली ना तुम्ही गॅरंटी देऊ शकता इतकी चविष्ट लागेल ना की तुम्ही ना 2च्या ऐवजी ना 3 भाकरी खाता आणि एवढी चव लागते अशा पद्धतीची भाजीची. तर बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले छान अशा मसाल्यामध्ये बटाटे आणि कांदे परतून घेतलेले. आता लगेचच काय करायचं आहे, तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा असेल ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही असंच कमी गॅसवर शिजवले ना तरीसुद्धा हे शिजतात. मी तर थोडासाच रस्सा बनवणार, जास्त रस्सासुद्धा बनवणार नाही आहे, त्यामुळे मी इथे 1 ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 ग्लासला थोडंसं कमी. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स करायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. आणि एक उकळी आल्यानंतर लगेच याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅस करून हे बटाटे मऊसूद होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची.
तर बघू शकता आता इथं 5 ते 10 मिनटातच आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि छान असे बटाटेसुद्धा मऊसूत शिजलेले आहेत आणि मस्त अशी भाजी झालेली आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही भाजी आपली खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. आता तुमच्याकडे कोथिंबीर असेल ना तर वरून थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. एकदम छान अशी भाजी बनवून तयार होते. अशा पद्धतीने भाजी केली ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, लहान मुलंसुद्धा इतकी आवडीने खातील ना खूपच. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर बघू शकता छान आपली भाजी तयार झालेली आणि बटाटेसुद्धा एकदम मऊ शिजलेले आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही पाणी थोडं जास्तसुद्धा टाकू शकता किंवा रस्सा भाजी बनवू शकता. नक्की बनवून बघा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.